निवडणुकांचं रणांगण आता पेटलेलं आहे, उमेदवारांची चढाओढ सुरू आहे आणि असेच आता आपल्यासोबत एक दर्जेदार उमेदवार संभाजी शिंदे आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत बदलापूर न्यूजमध्ये.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या जनतेला आणि तुमच्या मतदारांना तुमचा एक परिचय द्या.
अ, मी स्वतः संभाजी ज्ञानोबा शिंदे, कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये दोन हजार पाचपासून नगरसेवक आहे. मी अ, कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये अ, काम करताना मला अतिशय आनंद होत आहे. मी कुळगाव बदलापूरचा एक अतिशय जबाबदार नागरिक आहे आणि गेली वीस वर्ष मी कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करताना अनेक चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. सध्या मी प्रभाग क्रमांक तीसचा नगरसेवक आहे आणि मी आता प्रभाग क्रमांक चौदा जो आहे, आता पॅनल नंबर चौदा त्याच्या ब मधनं त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीतनं मी त्या ठिकाणी उभा आहे आणि भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आर पी आय यांच्या युतीचा मी त्या ठिकाणी उमेदवार आहे आणि माझ्याबरोबर रती पातकर या उमेदवार आहेत. मी माझा प्रभाग जो जुना प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक तीस, हा अतिशय सुंदर आणि नीटनेटका करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. मी कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या स्वच्छता परि स्पर्धांमध्ये त्या ठिकाणी पारितोषिके मिळालेली आहेत आणि माझ्या प्रभागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मी वृक्षारोपण केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र आहे, माझ्या गार्डन्स अतिशय सुंदर आहेत आणि पाणी पुरवठा चांगला सक्षम ठेवलेला आहे. त्याचबरोबर या प्रभागातील स्ट्रीट लाईटची व्यवस्था अतिशय चांगली आहे. हा माझा संपूर्ण प्रभाग हा सी सी कॅमेऱ्यानं पूर्णपणे या आहे, पूर्ण सी सी कॅमेरे त्या ठिकाणी बसवलेले आहेत. या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिक शैक्षणिक बाबतीमध्ये मी त्या ठिकाणी काम करतो. माझ्या प्रभागातील प्रत्येक विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती देण्याचं, म्हणजे दहावीनंतर बारावीनंतर जे डिप्लोमा आणि डिग्रीला जातात त्या सगळ्यांना मी त्या ठिकाणी शिष्यवृत्ती देण्याचा त्या ठिकाणी कार्यक्रम करतो. त्याचबरोबर प्रभागात प्रभागातला कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून मी त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला आर्थिक मदत देतो, त्याला साहित्याची मदत देतो. अशा अनेक उपक्रम या ठिकाणी करतो. मी माझ्या प्रभागामध्ये एक आपला दवाखाना म्हणून ओ पी डी चालू केलेली आहे. त्या ठिकाणी दररोज जवळजवळ शंभरपेक्षा जास्त पेशंट त्याचा त्या ठिकाणी लाभ घेतात. कोणालाही दुबे रुग्णालयात त्या ठिकाणी जावं लागत नाही. अशा पद्धतीने आरोग्य, शिक्षण, पर्यावरण आणि विकासात्मक क्षेत्रामध्ये मी काम केले. माझ्या प्रभागामध्ये अतिशय सुंदर अशा व्हर्टिकल्स गार्डन आहेत. माझ्या प्रभागातले नाले त्या ठिकाणी रिटेनिंग वॉल मी बांधलेले आहेत. काय काही ठिकाणी मी नाल्यांवर गार्डन करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि अतिशय सुंदर गार्डनचं एक काम त्या ठिकाणी चालू आहे. माझा प्रभाग बदलापूर शहरातला एक सुंदर प्रभाग आहे आणि आता मी स्टेशन परिसरात माझ्याकडे ॲड झालेला आहे. त्याच्यामुळे बदलापूरमधला हार्ट ऑफ the city हा एरिया आहे. आता बदलापूर नगरपालिकेची जुनी इमारत आणि बदलापूर नगरपालिकेची नवीन इमारत, नगरपालिकेचं रुग्णालय हे माझ्या प्रभागामध्ये आहे. स्टेशनचा पार्ट माझ्या प्रभागामध्ये आहे. त्याच्यामुळे या परिसराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी नागरिकांना या ठिकाणी विनम्र आवाहन करतो की मला प्रभाग क्रमांक चौदा ब या कॅटेगरीतनं त्या ठिकाणी कमळासमोरील चिन्ह आहे त्याच्यासमोरील बटन दाबून त्या ठिकाणी मला विजयी करावं असं आव्हान मी आपणास या ठिकाणी करत आहे. धन्यवाद.
तुम्ही भाजपाशी किती वर्ष झाले जोडले गेलात?
मी दोन हजार पंधरामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. आदरणीय नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर एक विकासाची दृष्टी असणारं नेतृत्व आहे हा त्या ठिकाणी मी आम्ही निरीक्षण केल्यानंतर आम्ही आदरणीय नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व त्या ठिकाणी मान्य केलं आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला. भारतीय जनता पक्षामध्ये मी त्या ठिकाणी काम करायला लागलो आणि मी दोन हजार सोळामध्ये या कुळगाव बदलापूर शहराचा म्हणजे एकच वर्षाच्या कालावधीमध्ये मी या कुळगाव बदलापूर शहराचा शहराध्यक्ष या पदावर त्या ठिकाणी काम केलं. तीन वर्ष मी या शहराचा भारतीय जनता पक्षाचा एक शहराध्यक्ष या नात्याने काम केलं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये मी ठाणे जिल्हा ग्रामीण या संपूर्ण जिल्ह्याच्या कमिटीच्या चिटणीस पदावर त्या ठिकाणी काम केलं एकोणीस ते तेवीस. आणि दोन हजार तेवीसमध्ये मी भारतीय जनता पक्षाचा आत्ता मागच्या वर याच्यामध्ये मी महामंत्री या पदावर त्या ठिकाणी काम करत आहे. भारतीय जनता ठाणे जिल्ह्याचा पक्षाचा महामंत्री या पदावर मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे.
आज आपण बघ बघू शकतो की खूप प्रमाणात पक्षप्रवेश सुरू आहेत. इथले काही जण तिथे जात आहेत, तिथले काही जण इथे येत आहेत, तर ह्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
खरं तर राजकारणामध्ये पक्षनिष्ठा ही अतिशय महत्त्वाची आहे. भारतीय जनता पक्षाची एक शिकवण आहे की पहिल्यांदा राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर स्वतः. याच्यानुसार त्या ठिकाणी निष्ठा बाळगणं ही खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला पक्ष काय देतो काय देत नाही याला महत्त्व नाही आहे. तुम्हाला पक्षाने काहीतरी दिलेलं आहे, तुम्हाला पक्षाने जर काहीतरी दिलेलं असेल तर पक्षाची निष्ठा त्या ठिकाणी बाळगली गेली पाहिजे. केवळ नगरपालिकेच्या निवडणुका हे म्हणजे शेवट नाही आहे, तर पक्ष तुम्हाला नेहमी काहीतरी देत असतो. त्यामुळे पक्षनिष्ठा हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. लोकांनी पक्षनिष्ठा बाळगल्या पाहिजेत असं माझं स्वतःचं मत आहे. मी भारतीय जनता पक्षाकडे त्या ठिकाणी उमेदवारी मागितली. मला जर भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली नसती मी तर मी निश्चितपणे अपक्ष वगैरे या भानगडीमध्ये निश्चित पडलो नसतो. पक्षांतर करण्याचा सुद्धा माझा कुठलाही त्या ठिकाणी विचार नव्हता. त्याच्यामुळे पक्षनिष्ठा ही महत्त्वाची म्हणून काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. माझा प्रभाग आणि शेजारचा प्रभाग एकत्र होताना प्रभाग क्रमांक एकोणतीस मधला एक उमेदवार एक उमेदवार त्या ठिकाणी महिला उमेदवार होती, तिला त्या ठिकाणी पक्षाने उमेदवारी दिली. मला प्रभाग क्रमांक पक्ष तीस मधनं या ठिकाणी उमेदवारी दिली, त्याचा प्रभाग क्रमांक चौदा झाला. त्याच्यामुळे दोन्ही प्रभागांना प्रतिनिधित्व देण्याचं काम पक्षाने केलं. आता काही काही लोक पक्षाचं एकच वॉर्डातले दोन्ही लोक तिकीट मागत होते, पण त्यांना पक्षाने त्या ठिकाणी तिकीट नाकारलं. त्याला कारणच असं होतं की त्यांना समतोल राखायचा होता की एकाच प्रभागातले दोन उमेदवार द्यायचे नव्हते आणि मी ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे मला त्या ठिकाणी पक्षाने संधी दिली आणि मी त्या संधीचं सोनं त्या ठिकाणी करणार आहे.
अगदीच आपण बघू शकतो की तुमचेच परिचित अगदी जवळचे तुमच्या समोर आज उभे आहेत, तर तुम्हाला आव्हान वाटतं का ह्या बाबतीत?
नाही, योगा पक्ष मी तुम्हाला यापूर्वी तुम्ही एक प्रश्न विचारला होता पक्षनिष्ठाचा. पक्षनिष्ठा सोडून गद्दारी करणाऱ्यांना किंवा केवळ नगरपालिकेच्या निवडणुका समोर आहेत म्हणून पक्ष बदलणाऱ्यांना ही जनता धडा शिकवणार आहे. आणि मी तर त्या गोष्टीचं आव्हान मानतच नाही, कारण मी जर मी तुम्हाला सांगितलं की मला जर पक्षाने तिकीट नसतं दिलं आणि त्यांना तिकीट दिलं असतं तर मी त्यांचं प्रामाणिकपणे काम त्या ठिकाणी केलं असतं. त्यामुळे माझी अपेक्षा खरी तर ही होती की मला तिकीट दिलं तर त्यांनी का, माझं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे.
पक्षाने त्यांना एका ठिकाणी संधी दिली होती. दोन हजार वीसमध्ये त्यांना म्हाडा कॉलनीमध्ये त्या ठिकाणी पाठवलं होतं आणि या म्हाडा कॉलनीमध्ये एक प्रभाग त्यांना दिला होता. त्याच्यानंतर पॅनल सिस्टीममध्ये सुद्धा त्या ठिकाणी एक प्रभाग त्यांना दिलेला होता. पण त्यांना काय वाटलं काय म्हणजे ते परत या प्रभागात तिकीट माग मागितलं आणि त्यांना पक्षाने तिकीट न दिलं, त्यामुळे त्यांनी गद्दारी केली आणि ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले. आता पक्षनिष्ठेच्या गप्पा त्यांनी पूर्वी मारलेल्या होत्या, त्या गप्पा सगळ्या वायफळ होत्या कळलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पक्षाच्या नावाचे सगळे प-, पत्रक पण छापलं होतं. माझं जे हे जे कार्य अहवाल आहे त्या कार्य अहवालाची सेम टू सेम डुप्लिकेट त्यांनी मारली. प्रिंटर पण तोच, त्याचं गा सगळं हेच पण कंटेंट पण तेच, त्याचं टायटल पण तेच, अशी सगळी डुप्लिकेट मारलं आणि डुप्लिकेट मारून लोकांना त्या ठिकाणी पुस्तकं पण भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून वाटली होती. पण त्यांना पक्षाने त्या ठिकाणी तिकीट न दिल्यानंतर त्यांनी दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि दुसऱ्या पक्षाकडनं तिकीट घेतलंय. त्यामुळे मला त्यांचं फार मोठं आव्हान वाटत नाही, कारण पक्ष लोक ठरवतात. या हा पक्ष जो प्रभाग आहे हा भारतीय जनता पक्षाच्या विचारांना मानणारा एक प्रभाग आहे, हा विकासाला मानणारा एक प्रभाग आहे, माननीय आमदार साहेबांचं नेतृत्व मानणारा प्रभाग आहे, माननीय नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व मानणारा प्रभाग आहे, माननीय देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व मानणारा प्रभाग आहे. या प्रभागातला मतदार हा शंभर टक्के सुशिक्षित मतदार आहे, एज्युकेटेड वोटर असल्यामुळे त्या ठिकाणी निश्चितपणे ते मला भारतीय जनता पक्षाला संधी देत देतील आणि चांगल्या मताधिक्याने आम्ही दोघंही विजयी होऊ याची आम्हाला त्या ठिकाणी खात्री आहे.
तुम्ही आताच म्हणाला की तुमचा प्रभाग वाढला आहे आता, तर हा जो प्रभाग तुमचा वाढला आहे त्या प्रभागासाठी पुढे पुढील पाच वर्ष तुम्ही काय कराल?
माझ्या प्रभागामध्ये आता बऱ्यापैकी रस्त्याची कामं त्या ठिकाणी झाली आहेत. आता मेजर माझी मेजर प्रायोरिटी आहे हा स्टेशन परिसर माझ्यामध्ये आहे आणि गेली अनेक वर्ष या ठिकाणी लोक वाहतूक समस्येला, स्टेशन परिसरातली जी वाहतूक कोंडी आहे या वाहतूक कोंडीला त्या ठिकाणी सामोरं जात आहेत. तर या वाहतूक कोंडीतला चा सामना करण्यासाठी सॅटिस प्रकल्पाची हे करणं, त्या ठिकाणी उभारणी करणं आणि आमच्या स्टेशन परिसरातील नागरिकांना त्या ठिकाणी वाहतूक कोंडीत सोडवणे याला सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्याबरोबर माझ्या प्रभागामध्ये आता दोन गार्डन्स मी चांगल्या सुशोभित केल्या आहेत. आता तिसरं गार्डन जे जे प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये होतं शिवनेरी गार्डन म्हणून, या गार्डनची अतिशय दुरावस्था झालेली आहे. दहा वर्षामध्ये या गार्डनवर काही खर्च झालेला नाही. आता तुम्ही जर जाऊन पाहिलं तर ते गार्डन त्या प्रभागातलं एक म्हणजे या एकोणतीस नंबरमध्ये जे आहे ते एकमेव गार्डन होतं. आता ते प्रभाग क्रमांक चौदामध्ये आलं, ते सुद्धा त्यांना करता नाही आलं. आता त्या गार्डनचं सुशोभीकरण करणं ही मला प्रायोरिटी राहणार आहे. त्याचबरोबर प्रभागामध्ये आरोग्य सुविधाची निर्मिती, कारण माझ्या प्रभागामध्ये म्हणजे माझ्या जुन्या प्रभागामध्ये वॉर्डामध्ये एक ओ पी डी आहे त्या ठिकाणी आपला दवाखाना, तसा एक आपला दवाखाना आपल्याला त्या प्रभागामध्ये सुद्धा स्टेशनच्या जवळ चालू करायचा आहे. त्याच्याबरोबर माझ्या प्रभागातल्या मुलांना अभ्यासिका म्हणून ऑलरेडी दोन अभ्यासिका मी माझ्या या जुन्या प्रभागात बांधल्यात, तशी एक अभ्यासिका मी त्या ठिकाणी बांधणार आहे. माझा जास्त करून जोर राहणार आहे तो महिला म्हणजे सक्षमीकरणावर, म्हणजे त्यांना रोजगार उपलब्ध करून स्वयं उत्पन्न काहीतरी मिळेल अशा हिशोबाने मी मोठे उद्योग या ठिकाणी माझ्या प्रभागामध्ये त्या ठिकाणी टाकणार आहे. महिला बचत गटांसाठी आवश्यक असणारे जे उद्योग आहेत, छोटे छोटे म्हणजे पापड तयार करणे, लोणची तयार करणे, बुके तयार करणे, कॉम्प्युटर प्रशिक्षण आहे, ब्युटी पार्लर आहे. म्हणजे माझ्या या प्रभागातल्या महिला आहेत त्या मध्यमवर्गीय कुटुंबातल्या महिला आहेत, त्यांचे मिस्टर जॉबला असतात, घरामध्ये एक सपोर्टिव्ह सिस्टीम फायनान्शियल असणं गरजेचं आहे. त्या प्रभाग या प्रभागातल्या महिला एज्युकेटेड आहेत, त्यांच्या शिक्षणाचा उपयोग करून घेऊन त्यांना शिक्षणामध्ये प्रायोरिटी मिळाल्यानंतर प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्याचा एक संकल्प मी सोडला आहे. माझ्या प्रभागातील विद्यार्थ्यांसाठी मी शिष्यवृत्ती योजना या प्रभागात ऑलरेडी चालू केलेली आहे, तीच योजना मी आता त्या प्रभागात पण नेणार आहे. Diploma, engineering diploma, engineering degree किंवा मेडिकलचे ॲडमिशन घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मी माझ्या वतीने शिष्यवृत्ती त्या ठिकाणी आमच्या माझं एक Kulgaon Badlapur engineers welfare association आहे, त्याच्या वतीने शिष्यवृत्ती मी या प्रभागात देतोय. ती संपूर्ण चौदा नंबर प्रभागात आता मी त्या ठिकाणी देणार आहे. त्याचबरोबर माझ्या प्रभागातला कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी त्याला लागणारी सगळी आर्थिक मदत त्या ठिकाणी मी घेणार करणार आहे. त्याच्याबरोबर विद्यार्थ्यांना दत्तक घेणार आहे. काही गरीब कुटुंबातले विद्यार्थी हुशार आहेत, या सगळ्या विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचं काम मी करणार आहे. कारण माझं स्वतःचं शिक्षण डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे. मी अतिशय म्हणजे लास्ट इयरला डिस्टिंक्शन मिळालेलं असताना सुद्धा माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे मी डिग्री करू शकलो नाही, पुढे पदवी घेऊ शकलो नाही इंजिनिअरिंगच्या शिक्षणाची. त्यामुळे कोणीही शिक्षणापासून वंचित राहू नये असा माझा संकल्प आहे. त्याचबरोबर या प्रभागातील तरुण आहेत, या तरुणांना रोजगार देण्यासाठी मी बांधकाम व्यावसायिक आहे स्वतः, तर त्या बांधकाम व्यवसायामध्ये यांचा प्रवेश कसा होईल त्या अनुषंगाने मी प्रयत्न करणार आहे. यांना काही सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट्स आहेत त्याच्यामध्ये काही काम मिळतं का ते बघणार आहे. मी स्वतः ठेकेदारी अजिबात करत नाही, परंतु प्रभागातील जी मुलं आहेत, जे तरुण आहेत, त्यांना काही स्टॉल्स असतील ते स्टॉल्स देणं, काही उद्योग चालू करून देणं, त्यांना बांधकाम व्यवसायामध्ये त्यांचा प्रवेश करून त्यांना चांगला मार्ग दाखवणं हे काम मी त्या ठिकाणी प्रभागामध्ये करणार आहे.
आणि आता आपला प्रचाराचा आराखडा कसा असेल?
आता काही सहा शेवटचे पाच सहा दिवस राहिलेत. माझा प्रभाग जवळजवळ फिरून झालेला आहे. आता मी आजपासून प्रभाग क्रमांक जुना जो एकोणतीस आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी फिरतो. मी दिवाळीच्या वेळेला पण, दिवाळीच्या नंतर पण माझ्या प्रभागात फिरलो. माझा स्वतःचा एक कार्य अहवाल तयार केलेला होता, मी तो सगळ्या ठिकाणी वाटलेला आहे. आता मी नागरिकांसमोर फक्त त्या ठिकाणी मतदान मागायला जाणार आहे. एक दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या, पुढचे पाच वर्ष तुमच्यासाठी मी सेवेसाठी आहे. ही नगरपालिकेची शेवटची निवडणूक आहे, त्याच्यामुळे नंतर होणाऱ्या महानगरपालिकेचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्यासाठी मला पाच वर्ष निवडून द्या असं आव्हान मी त्या ठिकाणी करणार आहे. मी नगरपालिका कायद्यावर एक पुस्तक लिहिलेलं आहे, या पुस्तकाच्या मी दहा हजार प्रती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वितरित करणार आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन त्या ठिकाणी झालं आहे. याच्यामध्ये पूर्ण नगरपालिका कायदा आहे आणि तो नगरपालिका कायदा मी लोकांना सांगणार आहे. हे सगळे विचार घेऊन मी आता लोकांसमोर जातोय आणि पुढच्या सात दिवसामध्ये मी अजूनही लोकांशी संपर्क करून माझ्यासाठी एक दिवस द्या, पाच वर्ष तुमच्यासाठी हा संदेश घेऊन मी लोकांकडे त्या ठिकाणी जाणार आहे.
अगदीच तुमचा अमूल्य वेळ आम्हाला इथे दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आम्ही असे तुम्ही आशा करू की तुम्ही भरघोस मतांनी विजयी व्हाल.
धन्यवाद. Thank you.